भाई पाऊस आहे तरी पण बघू आम्ही चाललोय आपल्या छत्रीमध्ये आणि मला नाही घेते, बघितलं?
ब्लॉगिंग के लिए स्ट्रगल करना.
हा, स्ट्रगल.
गरबा काय?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
करा, सबस्क्राईब करा.
हा.
तुझ्यासारखे.
फोकसच्या समोर आहे. बघितलं, उजेड आला, बघितलं? फोकस अरे तरी उजेड येतो.
फोकस बंद आहे.
तुला काय वाटलं, आमचं मंदिर का कमी वाटलं तुला?
भाई एवढ्या पावसातून आलेत आणि आता डोकं पुसतायत. काय झालं मयुरेश? नमस्कार सगळ्यांना. तर आज आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओचा पाचवा दिवस आहे. तर आता आलोय मी मयुरेशकडं, तर पुढे जाऊन आपल्याला यश भेटेल. तर बघू कसं काय होतं ते. आता निघूया जिमसाठी जायला, चला. भाई पाऊस आहे तरी पण बघू आम्ही चाललोय. पाऊस आहे हा भाई, अकेले अकेले छत्रीमध्ये आणि मला नाही घेते, बघितलं?
ब्लॉगिंग के लिए स्ट्रगल करना.
हा, स्ट्रगल. भाई बघू शकता, पाऊस आहे तरी पण आम्ही चाललोय जिमला. म्हणजे
सबस्क्रायबर पाहिजे तर पावसात ब्लॉगिंग कर.
भेंडी तो बघ अर्ध पुढे भावा.
अक्षय गरबा काय?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
करा, सबस्क्राईब करा.
हा.
तुझ्यासारखे सबस्क्राईब नाही बोलत तो.
ए काय आहे? बघ ना व्हिडिओ मध्ये. अरे टॉर्च मार रे याच्यावर. हा मार मार. हा, इकडे इकडे फोकसच्या समोर आहे. हा बघितलं, उजेड आला, बघितलं? फोकस अरे तरी उजेड येतो.
फोकस बंद आहे.
तुला काय वाटलं, आमचं मंदिर का कमी वाटलं तुला?
चल ना, तू कर ना, जा ना तयार होऊन ये.
ए, चला तुम्ही जिम मध्ये येतो ना, माझी एंट्री तुम्ही कॅप्चर करा गण्या.
लोकांना कॅप्चर नाही करत, समजलं का?
हा काय गरबा बघायला कोण आलेला काल? हा गरबा बघायला कोण आलेला?
भाई एवढ्या पावसातून आलेत आणि आता डोकं पुसतायत. काय झालं मयुरेश?
जो हाल है तेरा वो हमें.
हा.
Singing. Yes. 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 You can do it.
काय बोलतोस?
अठ्ठावीस अजून.
काय काय जी स्माइल दे, स्माइल.
अरे एका हाताने बघतो असं केला लगेच
थांबा, एवढा उचलू नको. ही गवस आहे.
ह्याला बघ, फक्त असं गेला, असं साईडला गेला, लगेच साईडला झाला.
एक हात खाली झाला पाहिजे ना.
असं का बघतोयस? मार मार तू मार गण्या.
चल चल बाय.
आवाज मारतोस काय? काय मारतोस? मार ना एकदा. अरे फक्त असं घ्यायचं, असं हा बघ, पैसे पाच द्यायला तर दाखवायचं आता. आता हसला, आता हसला, हसला बरं, आता हसला. मला माहिती आहे. सावली मार, सावली मार एकदा. मारायचं सोडून दिलं पाहिजे. मार तर नवऱ्या. अरे मार तर, मार मार.
जे
कसं? अरे पण असं काय?
इथे भरपूर शिवाय दिलेत नाही.
साहिल
मला वाटलं तू आता उठतोय म्हणून मी काढलं.
आला तेजस आला आला असेल तो आला बादशाह बाहेर आलाय.
भाव नवीन मेंबर आलाय. भाव नवीन
बी के एल हॅपी बर्थडे भाऊ.
वाईट.
हॅपी बर्थडे भाऊ.
हॅपी बर्थडे भावा. भावाचा बर्थडे भावाचा. हॅपी बर्थडे. पहिल्यांदा
साहिल
नाही झालं.
आयटमला पश्चाताप झालाच पाहिजे, का सोडलंस?
काय बोलतो?
हे बघ, थांब दाखवतो.
ही नो स्पॉन्सरशिप.
अरे यार,
स्पॉन्सरशिप नाही बाबा.
स्पॉन्सरशिप नाही नाही आम्ही आमच्या गटाची नाही करत, पण तुमच्या
मशाल मशालला जर
हा मग
गटाची का करू?
ते जाऊ दे, चल.
बरोबर आहे. काय बोलू शकतोस बोल.
काय नाही, तू साहिल आहे ना साहिल, अरे प्रोटीन शॉप खोलतोय, त्याच्या कॉन्टॅक्ट आला त्याला.
हा हा बरोबर.
साहिल माणूस आहे.
ते जाऊ द्या, ह्या भावाची इन्स्पिरेशन स्टोरी सांगायची तुम्हाला.
हाईट नाही वाटत पण बॉडी बनवायला.
खूप मेहनत केली खूप. डीएव्ही जेव्हापासून सोडला, डीएव्ही कॉलेज जेव्हापासून सोडला ना, त्यापासून लय प्रोग्रेस झाले भावाची.
भाई मोगली वाटतं. मोगली नाही तू, सलमान खानचा नवीन गट आहे ना, सलमान खानचा नवीन गट आहे, शाहरुख खानचा,
शाहरुख खान.
थांब ए दाखव इथे, जन्नत टू मध्ये आज येणार आहे.
ते पण त्याला लागतं.
कशामध्ये?
जन्नत पिक्चर येणार आहे.
कुठले जंगल?
ज्याला पिक्चरच माहिती नाही, संपला विषय.
मला मी पिक्चर नाही बघत बाबा.
दशा अवतार दोन येणार आहे त्याच्यामध्ये.
शिंदे न्याय करून उभे नका ना, तर कालच्या जिम सारखं व्हायचं.
यश नाही आला.
थोड्या ग्रुपमध्ये बी नाव काय काय सत्कार करायला आलो तुझा.
तुझं काय काम आहे इथं? कधीपासून तुला बोलत होतो.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा याचा सत्कार मी एक नंबर सत्कार असं.
Thank you thank you मनसे.
भाव आता आलाय आमचा आणि बोलतो सकाळी जाऊन आला.
नको रे. मग दहा वाजता चालू, दहा वाजता गेलेलो, दहा वाजता.
बरं ठीक आहे बाबा, भेटू.
कैलास,
नाही येते लावण्याला ऐकायला.
हेच कुठं बसवतोय
आज माझ्या बॅगचा दिवस आहे, काय मारू पहिला? Back
माझा काय मग, मला मी काय ट्रेनर आहे, मला नाही माहिती. शिंदेला विचार.
sir sir trainer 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 back आहे.
ए Shinde,
अं, पहिला स्टार्टिंगला काय मारू?
पुलअप्स.
हा
पुलअप्स मारतात ना.
बस कर दी ना छोटी बात.
उलब नंतर, हा नंतर नंतर
तुम्हाला माहिती, मला एवढं शिकवलंय, पुशअप, पुलअप, स्क्वॉट.
बोल तर.
माझे शि- माझे शिष्य अं, अशिक्षित आहेत.
अशिक्षित आहेत थोडे.
कोण आहेत, कोण आहेत पण ते आहेत कोण?
हे शिष्य
नाही नाही, नाव नाव नाही सांगायचं बोलले, इज्जत जाते.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं?
Jay Kadam, Jay Kadam.
माझंच घेतोय तू.
नाव घेऊन
क्लिप काढली.
बरोबर. ए छी, light weight,
बाबा इकडे इकडे इकडे.
light weight, light weight. ए चे चे आगला, चल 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 चल. आ. वा. लाईट वेट काय झाला? घरी जा, घरी जा. यार. आ. हा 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 हाय ना, हा हे घेतो. काय बोलतात रे?
स्टेरॉइड्स, ॲस्टेरॉइड घेतो.
स्टिरॉइड, स्टिरॉइड, एस्टोरॉइड, एस्टोरॉइड, एस्टोरॉइड म्हणून घेतलाय.
पिंटोला नट्स नाही, ॲस्ट्रॉनॉट खातो.
काय चाललंय भावानं तुमचं?
व्हिडिओ याची युट्यूबला टाकायची व्हिडिओ.
एका उद्या पोरा
कोण आहे?
तू घे.
नाव नाही घ्यायचं, तू फक्त व्हिडिओ टाक.
युट्यूबला टाका फक्त तारक मेहता मधला आहे, तारक मेहता मधला आहे.
युट्यूबला टाका भावा. हे घे रे. ए, ही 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 एक, ही एक, ही एक, ही क्लिप टाक.
परत परत ये तारक मेहता मधला आहे. फेस दाखव, फेस.
थांबा रे थांबा, तिरकी नजरिया. हा
कोण आहे हा?
ह्याला नाही ओळखत.
साबाजी
सावाजी कसं वाटतंय? कसं वाटतंय सावाजी सायकल चालवून?
काय करतोय काय?
कसं वाटतंय? घाम बघ किती आला याला.
वजन कमी करतोय आजच्या आजच.
पोट दाखव, पोट दाखव सावा.
चल बाबा, भेटू काय? कधी येतोस?
त्यात बुडवून मारल पीनट बटर.
तर भाई आलो आता घरी जिमवरून, क्रिएटिन वगैरे प्यालो. बस अशी होती आजची आपली व्हिडिओ यूट्यूबची. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.